स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आज आम्ही जातो आहे वानवडीमधल्या मेल्याला. मेळा भरलेला आहे तिकडे. याने यात्रा, गड्डा यात्रा जी आपल्या सोलापूरमध्ये येते तसं खूप छान असा यात्रा भरलेला आहे. आणि वानवडीच्या त्या यात्रेमध्ये ॲक्च्युली दुबई पूर्ण दाखवलेलं आहे त्यांनी. म्हणजे तिथं दुबई सगळं दुबईमध्ये जे जे आहे ते सगळं तिथं दाखवलेलं आहे त्यांनी. तर मी पण पहिल्यांदाच बघते, मी अजून ह्याच्या आधी गेले नाही आहे. तर आज चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला पण दाखवते, तुम्ही पण बघा. बसल्या ठिकाणी पुण्यामध्ये दुबई बघण्याचा मौका मिळतोय तुम्हाला आणि मला. तर चला आज बघूयात आपण मौका, सॉरी दुबई. तर आज बघू आपण पुण्यामध्ये दुबई. आज माझा हे ब्लॉग ह्याच्यासाठी बनतोय कारण मला पण खूप टायमापासून त्या मेल्याला जायचं होतं, बट मला जायला वेळ नाही मिळालं, म्हणून मी आज फायनली वेळ काढलेले आहे आणि वेळ काढून मी जाते त्या दुबई बघायला. सो चला, खूप स्वस्त आणि खूप मस्त तिकीट आहे. मी तुम्हाला तिकीट पण सांगेन तिकडे गेल्यावर. ॲक्च्युली मला पण माहीत नाही, तिथे गेल्यावर मला कळेल तिकीट काय आहे म्हणून. आणि काय काय आतमध्ये आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. फक्त तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा, काही पण मिस करू नका, वरना तुम्ही दुबई जे तिथं जाऊन बघण्याचं स्वप्न होतं ते इथं बसल्या ठिकाणी पण बघायला मिळेल तुम्हाला. तर मिस करू नका माझं ब्लॉग. बाय. तर फायनली आम्ही आलेलो आहे वानवडीमध्ये. वानवडी साईडला आहे हे, फ्लावर व्हॅली सोसायटीच्या जवळ आहे हे मेला. खूप म्हणजे खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये दुबई आहे, मी तुम्हाला दाखवते त्या मेल्यामध्ये. तर आता फिलहाल आम्ही तिकीट काउंटरकडे थांबतोय. तिकीट किती आहे? ओनली मोठ्यांना 50 रुपये, लहानांना पण 50 रुपये. तर तिकीट खूप छान आणि खूप मस्त आपल्या स्वस्तमध्ये आहे. तर तुम्ही पण या, येऊन इकडे व्हिजिट करा एकदा. सो खूप म्हणजे खूप मस्त आहे मेला. तर आम्ही पण आतमध्ये एंट्री करते, मी तुम्हाला दाखवते एंट्री कशी आहे आतमध्ये. सो चला आता आधी तिकीट काढू आम्ही, तिकीट काढू त्याच्यानंतर मग आम्ही जाऊ आतमध्ये. मग आतल्या तुम्हाला मी सगळं दाखवतो. तेव्हापासून आम्हाला यायचं होतं या मेल्याला, बट टाईम नाही मिळत होतं. यावेळेस फायनली मी आलेला आहे. पोरं खूप म्हणजे खूप जास्त खुश आहेत, हे बघू शकता तुम्ही. ए हॅपी हॅपी आहे ना तुम्ही लोक? तर चला आता तिकीट काढू. येत आहेत संतोष, गाडी पार्क करायला गेलेले आहेत. गाडी पार्क झाली की मग तिकीट काढा.
लवकर या, खाली ये.
तर ओनली 50 रुपये तिकीट आहे एकाला, प्रत्येकाला. मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून. फायनली तिकीट काढलेलं आहे आणि आम्ही आता एंट्री करतोय आतमध्ये. संतोष पण येत आहेत.
खूप टायमापासून पोरांना फिरायला घेऊन यायचं होतं, वेळ नाही मिळत होता. आज खूप जास्त खुश आहेत पोरं.
हा. ठेवलेले आहेत बघण्यासाठी.
हा.
इथे चार चार माणसं ठेवलेले आहेत दुबईची थीम बघण्यासाठी.
तर तुम्ही बघू शकता, हे लावलेलं आहे इकडे.
काय लावलं?
सो चला, आम्ही एंट्री करतोय आतमध्ये आणि तुम्हाला पुण्यामध्ये आम्ही दुबई दाखवणार आहे, बुर्ज खलिफा. हे बघा, खूप छान असा टावर आहे हे. हे ॲक्च्युली काय आहे?
अरे श्रेयस, इकडे सांगतो सांगतो, ऐक.
हे ॲक्च्युली काय आहे, टावर आहे का?
जा, पैसे नाही आहे माझ्याकडे, ते पैशाशिवाय घेत.
हे बघू शकता तुम्ही पुण्यामध्ये दुबई. तर हे आहे बुर्ज खलिफा. खूप छान असा टावर बनवलेला आहे बघा. फायनली आम्ही बसणार आहे ह्या राईडमध्ये. आता तिकीट काढतोय आम्ही आणि आम्ही एंट्री करू आतमध्ये. मला खूप म्हणजे खूप जास्त आवडतं हे वालं पाणी, खूप जास्त आवडतं. हे बघू शकता तुम्ही.
भैया बघ.
फोटो पण द्या, फोटो.
खूप म्हणजे खूप एन्जॉय केलो, पण खूप फास्ट होतं. चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं तर थांबलो 2 मिनटं. पण खूप मस्त वाटलं, खूप मस्त वाटलं त्या राईडमध्ये बसून. खूप म्हणजे खूप मस्त एन्जॉय केलो आम्ही. इतकं जास्त स्पीडनं गेलो ते, खूप जास्त. तर आता श्रेया आणि श्रेयश हे गेम खेळतात दोघंजण मिळून.
हे बघ.
काउंटिंग करून त्याच्यावर प्राईज डिसाईड आहे. तिथं नंबर्स लिहिलेला आहे, तर त्याच्यावर काउंटिंग करायची. इकडे बॉल टाकले मी. 3 and 3 6 ball आहेत. 6 बॉलला टाकायचे.
गुगल पे आहे ना?
माझा पप्पा, माझा ना 7 नंबर, माझा रोल नंबर आहे 7.
हा, ठीक आहे. ठेव तुला जसं पाहिजे
7.
कसं पाहिजे.
5.
फक्त सेवनच टाक भैया मग. 1, 2.
5 आणि 2.
सेवन नाही.
फक्त सिंगल सेवन कसं येणार? टोटल मोजतात ना ते.
मग एक एक टाक.
अरे, 5 आणि 7, 5 आणि 2.
हा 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 टाक.
संविधान चौक एवढं मन माझ्याकडे आता गिरेक आहे.
हळू.
अरे थांब, थांब पिलू.
हा?
मी 5 टाकतो, 5. टाक टाक.
कशाला पुन्हा स्टेशनचा?
हा, दोन.
हडपसर गाडी आहे, सिटी बस आहे.
वेगळ्याकडे टाक भैया इकडं.
6 टाक, 6. 3 नंबर.
सिटी बस आहे, सिटी बस नाही आहे.
पिलू, तू
मुंडी जात आहे.
रिपी, वेगळ्याकडे, मोठ्या अंकाकडे टाकायचं.
संविधान चौक.
हा हा कुठं पण टाक टाक.
हा, टाक टाक.
अरे, एक काम करा, एक काम करा.
ओ अंकल, हा टाकलं.
मला माहिती होती, पण तू संविधान चौक पण इकडं पुढचं बस स्टँड तिकीट घेतलं घे.
मम्मी, टाक टाक. 5 नंबर, 5 नंबर. अरे, 2 मध्ये गेलो. परत टाक. 6, 6, 6. एक मिनिट, किती आहे?
3 आणि 4.
13.
13.
एक चान्स खेळला, आम्हाला काही पण प्राईज लागलं नाही. तर आता आम्ही दुसरा सेकंड चान्स.
चान्स चांगला नव्हता, गेला आमचा. दोन्ही गेम खेळलो, काही पण नाही लागला आम्हाला.
मी पहिलेच म्हणलं होतं, कुणी माझं ऐकत नाही.
वा रे, म्हणून तुला म्हणत होतो नको करू, तुला लालच लई येते, लालच. लालच बुरी बात है. समजा.
अजून एक माझं पासवर्ड पडलं असतं.
आता इथं आम्ही फोटो काढतो लक्ष्मी. मग इथं थांबा, इथं थांबा, जाऊ नका.
अब ये गम हमें कितना सा लागे, यादों के धागे.
ए, मग आमचे फोटो काढणार कसे?
के धागे, अब ये गम कितना सा. आता तुम्ही पुण्यामध्ये दुबई थीम आलेला आहे. किती छान असा टावर बनलेला आहे, बुर्ज खलिफा. सगळ्यांना माहिती आहे, कोण ओळखत नाही ह्या टावरला? अख्ख्या इंडियामध्ये, अख्ख्या भारतामध्ये लोक ओळखतात की बुर्ज खलिफा. बघू शकता, खूप मस्त असा टावर केलेला आहे हा बुर्ज खलिफा. बसल्या ठिकाणी दुबईला एवढे पैसे घालवण्याच्या ऐवजी तुम्ही पुण्यामध्ये वानवडी साळुंके विहार रोडला हे मेला लागलेला आहे आणि ह्या मेल्यामध्ये दुबईचा थीम ठेवलेला आहे. तर खूप म्हणजे खूप मस्त आहे, बघू शकता तुम्ही. तर आमचं मेला फिरून झालेला आहे. तर आता आम्ही जातोय बाहेर थोडंसं काहीतरी स्नॅक्स खाऊन घ्यायला. तर आता निघालेलं आहे बाहेर. खूप छान वाटलं, खूप मस्त एन्जॉय केलो आम्ही, मस्त वाटलं आम्हाला.